श्री स्वामी समर्थ. इंद्रजाल वनस्पती. वास्तुशास्त्राप्रमाणे इंद्रजाल वनस्पतीला घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभकारक मानलं गेलेलं आहे. आता ही इंद्रजाल वनस्पती नक्की कशी असते, तर आपल्याला व्हिडिओमध्ये खाली फोटो पाहायला मिळेल. ही वनस्पती कुठे आढळून येते, तर खोल समुद्रात ही वनस्पती आढळून येते. या वनस्पतीला कोणत्याही प्रकारचे पाने नसतात, छोट्या छोट्या फांद्या किंवा छोट्या काड्या असतात. प्रामुख्याने ही वनस्पती आपल्याला घरामध्ये नक्की काय लाभ देते, तर घरामध्ये सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वास्तूचं दुष्ट शक्तींपासून संरक्षण करत असते. ही वनस्पती नक्की कुठे लावावी, तर एखाद्या फ्रेममध्ये घालून ही वनस्पती आपल्या वास्तूमधील पूर्व किंवा उत्तर भिंतीवर आपण स्थापित करावी. स्थापित करताना आपल्या नावाने त्या वनस्पतीवर अभिषेक करावा, ती वनस्पती सिद्ध करावी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्या वास्तूमध्ये स्थापित करावी. याचे लाभ नक्कीच चांगले होतात.